जय भीम, नमो बुद्धाय. Mi anuyayi या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपल्यासाठी घेऊन आलो आहे एक विशेष व्हिडिओ. या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायला मिळेल M B C P R या महाराष्ट्रामध्ये लेणी संवर्धनात काम करत असलेल्या संस्थेकडून करण्यात आलेला एक अभिनव असा उपक्रम.
नमो बुद्धाय, जय भीम, नमो जय भीम,
जय भीम,
जय भीम, जय भीम, नमो बुद्धाय,
जय सम्राट अशोका, जय सम्राट अशोका,
जय भीम, जय सम्राट अशोका,
जय सम्राट अशोका.
या उपक्रमाच्या अंतर्गत M B C P R समूहाच्या सदस्यांनी मध्य प्रदेश येथील वर्ल्ड हेरिटेज साईट असलेल्या सांची स्तूपाच्या आवारात प्राचीन असा दोन ते अडीच हजार वर्षापूर्वीचा पेहराव करून सर्वांना अचंबित केले. आम्ही त्याचे काही क्षणचित्र घेऊन येत आहोत खास तुमच्यासाठी. हे आहेत समूहाचे काही खास सदस्य ज्यांनी हा पेहराव करून इतिहासाला पुन्हा नवसंजीवनी दिली. या सर्वांचे मनपूर्वक आभार. हा पेहराव केलेला प्रत्येक व्यक्ती एक नवीनच ऊर्जा घेऊन सांची स्तूपाच्या परिसरात वावरत होता. यावेळी उपस्थित समूहाकडून स्तूपाच्या सभोवताली फेरी मारून बुद्ध धम्म संघ यांना वंदन करण्यात आले.
शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि, बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि, बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि,
शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि, बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि,
शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि, बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि.
इसवी सन पूर्व तिसऱ्या शतकामध्ये चक्रवर्ती सम्राट अशोकांनी हा स्तूप बांधलेला असून संपूर्णपणे विटांचे बांधकाम असलेले हे स्थापत्य फारच मनमोहक आहे. या स्तूपाचा शोध अठराशे अठरामध्ये पुणे प्रांतातील भीमा कोरेगाव या ठिकाणी झालेल्या युद्धात मदतीसाठी मध्य प्रदेश येथून एक बटालियन निघाली असता दुसऱ्या दिवशी पेशव्यांचा पाडाव झाल्यामुळे पुन्हा माघारी फिरून एका ठिकाणी मुक्कामी थांबले आणि दुसऱ्या दिवशी शिकारीसाठी गेल्यावर त्यांना काही मानवनिर्मित भाग दिसला. त्या भागाचे उत्खनन केले असता शतकानुशतके जमिनीखाली असलेल्या भव्य दिव्य अशा सांची स्तूपाचा शोध लागला. एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये या स्तूपाला वर्ल्ड हेरिटेज साईटचा दर्जा भेटलेला आहे. हा स्तूप मध्य प्रदेश राज्यात असून भोपाळपासून सेहेचाळीस किलोमीटर तर विदिशापासून नऊ किलोमीटर अंतरावर आहे. एम बी सी पी आर ही लेणी चळवळीत काम करणारी महाराष्ट्रातील एक संस्था आहे. या संस्थेकडून दर महिन्याला लेण्यांवरती कार्यशाळा घेतली जाते. त्याच प्रकारची एक कार्यशाळा या संस्थेमार्फत मध्य प्रदेश येथील सांची स्तूपावर घेण्यात आली होती. सांची स्तूपाचा हा अभ्यास दौरा खूपच अविस्मरणीय असा होता. या अभ्यास दौऱ्यात खूप साऱ्या नवनवीन गोष्टी माहीत पडल्या. या ठिकाणी वावरत असताना मन भरून येत होते. आपल्या पूर्वजांनी खूप मोठा वारसा आपल्यासाठी तयार करून ठेवला आहे. हा स्तूप तयार करण्यासाठी झटणाऱ्या अनामिक कारागिरांना माझे वंदन. या ठिकाणी भारतीय पुरातत्व विभागाच्या मार्फत चांगली व्यवस्था ठेवण्यात आलेली आहे. एस पी आर समूहाचे संतोष वाघमारे यांनी शिलालेखाचे वाचन करून त्याचा अर्थ सांगितला.
जय भीम, नमो बुद्धाय मित्रांनो, हे जे अ, स्तूप आहे ते सांची जे स्तूप आहे, सांची स्तूपाचं हे दक्षिण तोरण आहे आणि या स्तूपावरचं काही जातक कथा आणि काय स- प्रसंग आहेत. आपण पाहू शकता या ठिकाणी एक अ, शिलालेख आहे. आर्य चुडा अंते वासिनो बालमितस दान थबो, म्हणजे याचा अर्थ असा होतो की आचार्य अ, आचार्य जे अ, चु- आचार्य चुडा आहेत, अ, त्यांचे जे शिष्य आहेत बालमित्र, याने या स्तंभाचं दान दिलं असा याचा अर्थ होतो.
धन्यवाद.
मतलब ये उनको पता नहीं है ये क्या है.
रियल हिस्ट्री पता नहीं अपना का
अभी जो ये जो स्तूपास है, स्तूपास के अंदर क्या रहता है, ये स्तूपास क्यों बनवाए है, स्तूपास किस मतलब किसके मेमोरेंडम में बना जाते हैं, वो पता नहीं है.
वैसा that was the Buddhist stupa represent of Lord Buddha.
और जो नई पीढ़ी है, जो बच्चे हैं, उनको तो कुछ ही समझ में नहीं आता. तो क्या होता है कि ऐसी जो जगह है, तो वर्ल्ड हेरिटेज जो जगह है, वहाँ पे जो गाइड लोग हैं वो गलत तरीके से बताते हैं, गलत बातें
Please guide कर.
मिसगाईड करताय.
बताते हैं, बुद्ध के बारे में बताते नहीं है, जो चीजें हैं वो उसको रिप्रेजेंट नहीं करते.
इंद्र इंद्र विष्णू.
तो इसलिए हम क्या करते हैं कि जहाँ जहाँ पे जाते हैं, जो रियल
हाँ,
एक्चुअली हिस्ट्री छोड़ के अलग ट्रैक बोल देते थे।
है, जो सत्य है, वो लोगों को हम
गलत हिस्ट्री बताते
यस यस तो
यस यस गलत बच्चे को
बच्चों को भी गलत पढ़ाई
यस यस तो पढ़ाई में वो भी उनके ऊपर बहुत वो।
भी गलत पढ़ाई करते हैं।
चला तर सांचीबद्दल अधिक माहिती जाणून घेऊया. सांची हे आंतरराष्ट्रीय कीर्तीचे भारतातील एक प्राचीन बौद्ध अवशेषांचे पर्यटन स्थळ आहे. सांचीचा इतिहास चक्रवर्ती सम्राट अशोक यांच्यापासून ज्ञात होतो. तथापि तेथील वास्तुकला व शिल्पकला तत्पूर्वीपासून बाराव्या शतकापर्यंतची आहे. सांचीला तीन बौद्ध स्तूप असून त्यातील महास्तूपाची मूळ वास्तू सम्राट अशोकांनी बांधलेली आहे. सम्राट अशोकांच्या काळात या ठिकाणी एक मातीचा ढिगारा होता. सम्राट अशोकाने याच्यावर विटा आणि दगड यांचा वापर करून त्याला स्तूपाचा आकार दिला. शुंग आणि सातवाहन राजांच्या काळात सांची येथील स्तूपाचे सुशोभीकरण करण्यात आले. या स्तूपाचा शोध अठराशे अठरामध्ये जनरल टेलर या ब्रिटिश अधिकाऱ्यांनी लावला. कॅप्टन जॉन्सन यांनी अठराशे बावीसमध्ये स्तूपाचे उत्खनन केले. त्यांनी स्तूप वरून खाली खोदविला, त्यामुळे या स्तूप वास्तूची नासधूस झाली. या ठिकाणी सर अलेक्झांडर कनिंगमला अठराशे एक्कावन्नमध्ये एक धातुपात्र सापडले. त्यात चार बौद्ध आचार्यांच्या अस्थी होत्या. सुरुवातीच्या उत्खननात क्रमांक दोनच्या स्तूपात तथागत बुद्धांचे दोन प्रमुख शिष्य सारीपुत्त व महामोग्गलान यांच्या अस्थींचे करंडक कनिंगमला सापडले. ते त्याने लंडनला पाठवले. पण स्वातंत्र्यानंतर ते एकोणीसशे त्रेपन्नमध्ये भारतात आणून त्यासाठी नवीन विहार बांधले बांधले. एम सी मेसी यांनी अठराशे एक्कावन्नमध्ये सर्वप्रथम सांची येथील स्तूपांची रेखाचित्रे काढली होती. अलीकडच्या एकोणीसशे शहाण्णव सत्त्याण्णवच्या उत्खननात पहिल्या शतकापासून ते पाचव्या शतका दरम्यानचे काही वास्तू अशा या प्राचीन वारसा असलेल्या वास्तूला आम्ही एम बी सी पी आर टीमच्या मार्फत भेट दिलेली आहे आणि त्याची माहिती आपल्यापर्यंत पोहोचवत आहे. आपल्याला ही माहिती आवडली असेल अशी आशा आम्ही बाळगतो. आपल्याला जर माहिती आवडली असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. काही चुका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. जय भीम, नमो बुद्धाय. धन्यवाद.